श्रावण महिना अगदी जवळ आलेला आहे. श्रावण महिना म्हटलं की गौरी, गणपती आणि विविध सण, आणि या सणाच्या दिवशी आपण आपल्या घरी नैवेद्यासाठी रवाळ दाणेदार असे चणा डाळीचे लाडू मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. एक लाडू तुम्हाला मी फोडून दाखवते, बघा किती असे दाणेदार हे लाडू बनलेले आहे. तसेच चवीला एवढे चविष्ट बनतात की जर तुम्ही एकदा घरी बनवले तर वारंवार तुमच्याकडे नक्कीच बनवाल. नमस्कार, मी प्रीती, प्रीती खंडार रेसिपीजमध्ये तुमचं खूप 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 स्वागत करते. आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा ठरणार आहे, म्हणून व्हिडिओ पूर्ण पहा. तर इथे बघू शकता चना डाळीचे दाणेदार लाडू बनवण्यासाठी इथे बघा एक कप एवढी चना डाळ मी घेतलेली आहे. आता ही जी चना डाळ आहे ही चना डाळ आपल्याला स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून आपल्याला तीन ते चार ताससाठी भिजत घालायची आहे. मी तीन ते चार तास आधी चना डाळ छान अशी भिजवली आणि बघू शकता इथे ही चना डाळ छान अशी भिजलेली आहे. मी एक चना डाळ जी आहे ती तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते की कशा प्रकारे ही भिजलेली आहे आणि अशाच प्रकारची चना डाळ आपल्याला हवी आहे. आता आपल्याला मिक्सरचं इथे एक भांडं घ्यायचं आहे आणि त्या भांड्यामध्ये अर्धी चण्याची डाळ आपल्याला टाकून घ्यायची आहे. चण्याची डाळ टाकल्यानंतर आपल्याला न पाणी घालता ही चण्याची डाळ छान अशी मिक्सरला फिरवायची आहे. मिक्सरला फिरवताना आपल्याला या चण्याच्या डाळीमध्ये बिलकुलच एकही डाळीचा कण असा राहिला नाही पाहिजे, बिलकुल फाईन अशी पेस्ट याची झाली पाहिजे, अशीच फिरवायची आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता या प्रकारे आपली जी चण्याची डाळ आहे ती छान अशी मी बारीक फिरवून घेतलेली आहे. आता ही जी चण्याची डाळ आहे ही आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. ज्याप्रमाणे आपण पहिली चण्याची डाळ मिक्सरला फिरवून घेतलेली आहे ती उरलेली सुद्धा चण्याची डाळ जी आहे ती आपण या प्रकारे मिक्सरला फिरवून घेऊया. आता बघा, तुम्ही जर इथपर्यंत व्हिडिओ पाहत आला असाल आणि व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तरी जरी जर व्हिडिओला तुम्ही लाईक केलं नसेल एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि याआधी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर तुमचे खूप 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 असे धन्यवाद. आणि व्हिडिओ थोडा जरी महत्त्वाचा वाटत असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट करायलासुद्धा विसरू नका. तर इथे बघू शकता या प्रकारे पूर्णतः जी चण्याची डाळ होती ती मी अशा प्रकारे वाटून घेतलेली आहे. आता एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे आणि एकीकडे गॅसवर कढई गरम करायला ठेवायची आहे. कढई छान अशी गरम झाली की आता आपल्याला याच्यामध्ये तूप घालून घ्यायचं आहे. तूप घातल्यानंतर आता हे जे तूप आहे ते आपल्याला कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. आज मी ज्या चणा डाळीचे लाडू तुम्हाला बनवून दाखवत आहे ते लाडू तुम्ही याच्या आधी कधी बनवले का मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आता तुम्ही इथे बघू शकता तूप जे आहे ते छान असं विरघळलं आहे आणि कडकडीत असं गरमसुद्धा झालेलं आहे. तूप छान गरम झालेलं आहे. आता आपण जी चणा डाळ वाटून घेतलेली होती त्या चणा डाळीचे छोटे छोटे असे भजे आपल्याला या तुपामध्ये अशा प्रकारे करून घ्यायचे आहे. जास्त मोठे नाही किंवा जास्त बारीकही नाही, मध्यम आकाराचे असे भजे आपल्याला या तुपामध्ये सोडायचे आहे. तुपामध्ये भजी सोडल्यानंतर आता आपल्याला ज्याप्रमाणे आपण भजी तळतो त्याप्रमाणे या तुपामध्ये ही जी भजी आहे ती छान अशी तळून घ्यायची आहे. तळताना आपल्याला गॅसचा एकदम मोठा पावर करायचा नाही तर मध्यम पावर ठेवायचा आहे आणि मध्यम पावरवरच ही जी भजी आहे ती आपल्याला तळून घ्यायची आहे, जेणेकरून जी भजी आहे ती आतमधून सुद्धा छान अशी शिजल्या गेली पाहिजे. तर तुम्ही इथे बघू शकता या प्रकारे मी जी भजी आहे ती छान अशी तळून घेत आहे. तुम्ही या भज्याचा कलर बघू शकता, कलर पूर्णतः चेंज झालेला आहे. म्हणजेच इथे आपली भजी जी आहे ती छान अशी तळली गेलेली आहे. याचप्रमाणे आपल्याला जी सर्व भजी आहे ती अशाच प्रकारे आपल्याला तळून घ्यायची आहे. इथे आपली पूर्ण जी भजी आहे ती छान अशी तळून झालेली आहे. आता भजी आपल्याला छान अशी थंड होऊ द्यायची आहे. भजी थंड होईपर्यंत आपण इथे पाक करून घेऊया. पाक करण्यासाठी एक कप एवढं मी पाणी इथे घेतलेलं आहे आणि दोन कप एवढी साखर मी इथे घेतलेली आहे. आता आपल्याला हा जो पाक आहे तो एकतरी छान असा पाक बनवून घ्यायचा आहे. आता बघा, आपण ज्या कपाने चणा डाळ घेतलेली होती त्याच कपाने आपल्याला सव्वा कप एवढी इथे साखर घ्यायची आहे. मी लहान कपाने साखर घेतलेली आहे. तुम्ही लाडू करताना एका कपाचाच इथे वापर करा. आणि तुम्ही इथे बघू शकता या प्रकारे आपला जो पाक आहे तो इथे छान असा तयार झालेला आहे. मी तुम्हाला इथे हा जो पाक आहे तो चेक करून सुद्धा दाखवत आहे. पूर्णतः चिकट असा पाक झाला पाहिजे आणि इथे आपला पाक छान असा तयार झालेला आहे. आता जो प्रत्येकाच्याच घरी ऑरेंज कलरचा फूड कलर अवेलेबल असतो तोच फूड कलर आपल्याला याच्यामध्ये थोडा घालून घ्यायचा आहे. आता इथे बघू शकता छान असा आपला पाक इथे तयार झालेला आहे. एकीकडे आपले जे चणादाळीचे भजी आहे ते सुद्धा छान असे थंड झालेले आहे. आता आपल्याला इथे एक मिक्सरचं पॉट घ्यायचा आहे आणि मिक्सरच्या पॉटमध्ये ही जी भजी आहे ती आपल्याला थोडी थोडी करत घालायची आहे आणि त्याच्यापासून छान असं पावडर आपल्याला त्याचं तयार करून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे अगदी व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवत आहे त्या पद्धतीनेच आपल्याला सर्व काही इथे करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता या प्रकारे एकदम बारीक असं पावडर आपल्याला या भज्याचं करून घ्यायचं आहे. या प्रकारेच पूर्णतः जी भजी आहे त्याची आपल्याला इथे पावडर बनवून घ्यायचं आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता पूर्ण जी भजी होती त्याचं मी इथे पावडर बनवून घेतलेलं आहे. एकीकडे ज्या तुपामध्ये आपण भजी तळून घेतलेली होती त्याच तुपामध्ये आपल्याला थोडे ड्रायफ्रूट्ससुद्धा घालून घ्यायचे आहे. तर इथे माझ्याकडे बदाम होती म्हणून मी बदाम घालून घेत आहे. तुम्ही बदाम, काजू कोणतेही ड्रायफ्रूट्स इथे वापरू शकता. ड्रायफ्रूट्स घातल्यानंतर ड्रायफ्रूट्स थोडेसे आपल्याला या तुपामध्ये होऊ द्यायचे आहे आणि नंतर आपण जे पावडर करून घेतलेलं आहे ते पूर्णतः चणा डाळीचं जे पावडर आहे ते या तुपामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. तुपामध्ये हे चणा डाळीचं पावडर घातल्यानंतर आता आपल्याला खमंग असं हे जे चणा डाळीचं पावडर आहे ते या तुपामध्ये छान असं भाजून घ्यायचं आहे. जोपर्यंत याचा जो ओलावा आहे तो पूर्णतः कमी होत नाही तोपर्यंत आपल्याला हे जे चणा डाळीचं एक प्रकारचं पीठ म्हणा किंवा जे पावडर आहे ते आपल्याला अशा प्रकारे छान असं भाजून घ्यायचं आहे. जोपर्यंत पूर्णतः ओलावा कमी होत नाही तोपर्यंत आपल्याला हे जे पावडर आहे ते आपल्याला गॅसच्या मोठ्या पॉवरवर या प्रकारे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता या प्रकारे पूर्णतः जे पावडर आहे ते छान असं भाजलं गेलेलं आहे. म्हणजेच याचं जे पाणी आहे किंवा जे ओलसरपणा याच्यामध्ये होता तो पूर्णतः अशा प्रकारे तुटलेला आहे. आता हे जे पावडर आहे ते आपल्याला एका पसरट भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे.
आता एकीकडे आपला पाकसुद्धा छान असा थंड झालेला आहे आणि आपलं पावडरसुद्धा छान इथे थंड व्हायला आपण ठेवलेलं आहे. आता थोडी वेलची पूड व थोडी जायफळ पूडसुद्धा आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायची आहे, जेणेकरून आपले जे लाडू आहे ते खूपच असे स्वादिष्ट बनेल आणि त्यांना खूपच छान असा सुवास येईल, म्हणून आपण इथे वेलची पावडर व जायफळचा वापर केलेला आहे. या प्रकारे अर्धा पाक आपल्याला याच्यामध्ये सोडायचा आहे आणि अर्धा जो पाक आहे तो पुन्हा गॅसवर ठेवायचा आहे आणि तो पाक जो आहे तो छान असा कडक बनू द्यायचा आहे, जेणेकरून आपले जे लाडू आहे छान असे रुचकर तयार होतील. तर इथे बघू शकता या प्रकारे मी हा जो पाक आहे तो याच्यामध्ये घातल्यानंतर हे जे लाडवाचं मिश्रण आहे ते अशा प्रकारे मी मिक्स करून घेतलेलं आहे. उरलेला पाक छान असा मी कडक करून घेतला आणि हा पाकसुद्धा आपल्याला आता या मिश्रणामध्ये सोडून द्यायचा आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये मी ज्या प्रकारे दाखवत आहे त्या पद्धतीनेच आपल्याला सर्व काही इथे करायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता या प्रकारे हे जे सगळं मिश्रण आहे ते मी एक वेळा मी छान असं मिक्स करून घेणार आहे आणि याचे छान असे लाडू इथे बांधून घेणार आहे. इथे तुम्ही बघू शकता आपलं जे मिश्रण आहे ते छान इथे थंड झालेलं आहे आणि आता आपण याचे लाडूसुद्धा छान असे बनवून घेऊया. हे लाडू बनवताना बिलकुलच भारी जात नाही, उलट याचे लाडू एवढे छान वळले जातात की अगदी सहज याचे लाडू बनवून तयार होतात. तुम्ही बघू शकता अगदी सहज मी हे लाडू बनवून तयार करत आहे. हे लाडू बनवल्यानंतर आपल्याला एक दीड तास छान असे डब्यामध्ये ठेवून द्यायचे आहे आणि न एक दीड तास डब्यामध्ये ठेवल्यानंतर हे जे लाडू आहे ते छान असे मुरतात आणि खूपच चवीला चविष्ट असे हे लाडू बनवून तयार होतात. नक्की ट्राय करा. आणि इथे तुम्ही बघू शकता या प्रकारे मी जे सर्व लाडू होते ते इथे बांधून घेतले आणि एक तास मी हे लाडू जे आहे ते बंद डब्यामध्ये ठेवून दिले. त्या कारणाने काय झालं की याच्यामध्ये जो पाक होता तो पाक या लाडवामध्ये छान असा मुरला गेलेला आहे. आजची लाडवाची ही recipe तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवायला विसरू नका आणि येणाऱ्या श्रावण महिन्यामध्ये तुम्ही नक्की नक्की अशा प्रकारचे लाडू तुमच्याकडे नक्की बनवा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.